नमस्कार, आपण पाहतात Indian police Mitra Bharat news channel. आजच्या या विशेष भक्तिभावपूर्ण भागात आम्ही घेऊन आलो आहोत प्रति पंढरपूर नंदवाळ येथे आलेल्या भक्तांचे मनोगत, सेवा कार्य आणि भक्तिपर अनुभव. वारी म्हणजे केवळ चालणे नव्हे, ती श्रद्धा, ती सेवा, ती समाजशीलता आणि ती एकजूट. आज आपण भेटूया अशा काही वारकऱ्यांना, सेवाभावाने झपाटलेल्या व्यक्तींना, ज्यांनी नुसते विठ्ठलनामाचं नाव घेतलं नाही तर ते आपल्या कृतीतूनही दाखवलं. चला अनुभवूया प्रति पंढरपूरची भक्ती परंपरा, फक्त आणि फक्त Indian police Mitra Bharat news चॅनेलवर.
हॅलो कोल्हापूरकर, आम्ही कॅनरा बँक अ, कोल्हापूर येथून आणि आमची कॅनरा बँक ऑफिसर असोसिएशन आहे यांच्यातर्फे आज वारीच्या या पवित्र सोहळ्यानिमित्त एकत्र जमलेलो आहेत आणि वारकऱ्यांना, येणाऱ्या भाविकांना फुल नाही फुलाची पाकळी आणि थोडंसं त्यांचं जे चालून जे त- पाय आणि त्यांचं जे त्राण आहे तो कमी करण्याचा प्रयत्न पाणी आणि थोडंसं फराळ वाटप याच्या निमित्ताने करत आहोत. आमची कॅनरा बँक ऑफिसर्स असोसिएशन ही कॅनरा बँक अंतर्गत येणारी पूर्ण भारतभर असणारी एक मोठी असोसिएशन आहे आणि त्यांच्या अंतर्गत हा एक छोटासा उपक्रम आम्ही राबवला आहे.
एकादशी निमित्त कॅनरा बँक ऑफिसर असोसिएशनतर्फे सर्व भाविकांचं आम्ही स्वागत करून या उपक्रमातर्फे त्यांना अल्पोपहार, थोडासा आणखीन पाण्याची व्यवस्था केली आहे. सर्व भाविकांना आषाढ एकादशीच्या हार्दिक शुभेच्छा.
सर्व वारकऱ्यांना आणि भाविक भक्तांना आषाढी एकादशीच्या हार्दिक शुभेच्छा. आज अ, कॅनरा बँक ऑफिसर असोसिएशनच्या वतीने अ, आम्ही छोटासा फराळ वाटपाचा आणि पाणी वाटपाचा कार्यक्रम इथे ठेवला. अ, खरोखरच मनापासून आनंद झाला. विठ्ठल अ, सर्व भाविक भक्तांना अ, त्यांच्या मनोकामना पूर्ण करो, एवढीच मी ईश्वरचरणी, विठ्ठलाचरणी प्रार्थना करतो. धन्यवाद.
संतोष शिंदे बँकेत
एकूण
आपण आपल्या अ, विठ्ठल आषाढी एकादशी निमित्त भाविकांना आपण प्रसाद वाटप करत आहे. अतिशय चांगला लोकांचा सहभाग आहे, अतिशय चांगलं वातावरण आहे. या वातावरणात खरंच एक सुखद आनंद आम्हाला मिळत आहे. अशीच सेवा आमच्या विठ्ठल चरणी आम्ही करतो की आमच्याकडून अशीच सेवा लोकांना देण्यात यावी आमच्याकडून.
आमचे कायम परंपरा आहे की या न- नंदवाळ दिंडीला, आषाढी वारीला आम्ही प्रत्येक वर्षी प्रसाद वाटप करतो आणि विठ्ठलचरणी हीच अ, प्रार्थना आहे की ही सेवा कायम परंपरा अशीच राहू आणि ह्याच्यापेक्षा काहीतरी नवन चांगलं येऊ आणि इथून पुढं आपल्या महाराष्ट्राला चांगलं समृद्धीचे दिवस येऊ ही विठ्ठलचरणी प्रार्थना करतो आणि नमस्कार, रामकृष्ण हरी.
लोकांना सुख समृद्धीचे दिवस यावे.
मी प्रशांत गावडे, सांग साने गुरुजी वसाहतमध्ये राधाराणी रोडला आपलं इथं ऑफिस आहे, पी एन जी इन्व्हेस्टमेंट services. आमचं सौभाग्य की ह्या ऑफिसच्या समोरून पंढरपूरची पालखी जाते. प्रति पंढरपूर असे नंदवाळ हे कोल्हापुराचे प्रसिद्ध ठिकाण आहे. जवळजवळ वर्षाला जे पंढरपूरला ज्यांना जाणं जाणं शक्य नाही असे सगळे भाविक आपल्या नंदवाळला विठ्ठल रुक्माईचे दर्शन घेतात आणि ह्या ह्याच्या दरवा ह्या रोडनं जवळजवळ लाखो भाविक आपले दरवर्षी जात असतात. आम्ही त्यांना एक आमच्या पद्धतीनं छोटीसा प्रसाद वाटून वाटतो, केळी आणि लाडवाचा असा प्रसाद वाटतो. अशा ह्या पंढरपूरच्या भाविक येणाऱ्या सर्व भाविकांना ह्या आषाढी एकादशी निमित्त शुभेच्छा. धन्यवाद.
आमच्या माझं नाव कुणाल सुरेश सूर्यवंशी आहे आणि आमच्या मंडळाचं नाव साने गुरुजी सांस्कृतिक क्रीडा मंडळ आहे. तरी दर सालाप्रमाणे आषाढी एकादशी निमित्त आम्ही लाडू वाटपाचा कार्यक्रम करतो. ही वारीची जी परंपरा आहे ती जपावी अशीच आणि तशीच आमच्या नवीन पिढी येणारी आहे त्यांच्या सहकार्यानं आणि सगळ्यांच्या आशीर्वादानं, माऊलींच्या आशीर्वादानं हे कार्य आम्ही स- दरवर्षी करत असतो. अशीच सेवा घडत राहू दे आणि आपल्या आशीर्वादानं पण असाच आशीर्वाद आमच्या मंडळाच्या वरती आणि सगळ्यांच्या वरती राहू दे ही प्रतिक्रिया.
विठ्ठल विठ्ठलवारीच्या लोकांसाठी प्रसाद ठेवलेला आहे. त्या सगळ्यांनी आपला त्याचा लाभ घ्यावा. पावसानं पण आपल्यासाठी खूप छान थोडीशी उघडीप दिलेली आहे आणि लोकांसाठी आपण इथे प्रसाद वाटप दरवर्षी करतो. यावर्षीही सगळ्यांनी त्याचा उपलाभ घ्यावा हीच आमची विनम्र मागणी.
नमस्कार, मी दीपाली सावंत. आज आम्ही आषाढी एकादशी निमित्त प्रसाद वाटप ठेवलेलं आहे. तरी दरवर्षी सालाबादप्रमाणे आम्ही हा प्रसाद वाटप कार्यक्रम ठेवतो, कारण की त्याचा उद्देश आहे की प्रत्येक भक्ताला याचा लाभ घेता यावा. आता आपण पाहिलं की खालून आता कित्येक भक्त पायी चालत येत आहेत, पण कसं असतं, आता दरवर्षी या रोडने सतत भाविकांची गर्दी असते. कित्येक जण अनवाणी चालत येतात, कित्येक जणांना म्हणजे सकाळपासून उपवासच असतो. एखादा आपण लाडू, आपल्याला वाटतं की एक लाडू आपण देतो, पण त्यामध्ये आपला भाव दडलेला असतो. एवढंच मला सांगायचं आहे आणि सर्वांना आषाढी एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा.
अधिकारी. वारीबद्दल काय? दरवर्षीप्रमाणे याही वर्षी म्हणजे जशा ज्यांना पंढरपूरला जायला जमत नाही आहे अशांना प्रति पंढरपूर म्हणून नंदवाळ तालुका करूळमध्ये प्रसिद्ध असलेल्या गावाला आम्ही प्रसाद वाटप करतो. यावर्षी सुद्धा नेहमी नेहमीप्रमाणे एक हजार राजगिरीचे लाडू मी व माझं सर्व कुटुंबीय वाटप करीत आहे.
वतीने आम्ही द- गेले पाच वर्ष इथे अ, असा वाटप करतोय आणि आज भाविकांची गर्दी पण भरपूर आहे आणि आम्ही इथला एक स्थानिक ग्रुप आहे आमचा हा आणि अ, बरं वाटतंय एखाद्याला मदत करण्यात आणि अ, चांगलं वाटतंय.
हॅलो, माझं नाव रेश्मा चौगुले. हे आमचे शॉप्स आहेत. आम्ही जी वारीची सेवा एक करायची असते आणि माणसांना एक सेवा किंवा एक आपुलकीचा अ, ठेवा देतात, त्याप्रमाणे आम्ही एक छोटीशी आमच्याकडून सेवा देत आहे आणि ह्याचा म्हणजे भरपूर लोक लाभ घेतात. ह्याच्यात आम्हाला खूप समाधान आहे. विठ्ठलाला पंढरपूरला न जाता इथून आम्ही सेवा करतो, हे आमच्यासाठी भाग्यकारक आहे.
Yes sir.
सांग की. आज बरेच वर्ष झालं कोल्हापूरमध्ये कोल्हापूर ते नंदवाळ असा पायी दिंडी सोहळा असतो आषाढी एकादशीच्या निमित्तानं. त्या निमित्तानं आज आम्ही आमच्या वडिलांच्या पुण्यस्मरणार्थ आज हा प्रसाद वाटपाचा आमचं दुसरं वर्ष आहे. आम्ही मेंढरेकर फॅमिलीच्या वतीनं हे लाडू वाटपाचा एक थोडासा खारीचा वाटा आम्ही उचलतोय ह्या अ, दिंडीमध्ये लोकांना प्रसाद वाटप करण्यासाठी आणि वारकरी संप्रदायाची सेवा करण्याचा जो काय आम्हाला हा म्हणजे एक चान्स मिळतोय.